नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
यशोदा हॉस्पिटल हैदराबाद येथे स्पेशल हार्ट सर्जन डॉक्टर विशाल खंते. यशोदा हॉस्पिटल हैदराबाद येथील स्पेशल हार्ट सर्जन डॉक्टर विशाल खंते यांनी नुकतीच पत्रकार परिषद चंद्रलोक हॉटेल नांदेड येथे घेण्यात आली आहे. या पत्रकार परिषदेत नांदेड येथील यशोदा हॉस्पिटल येथे प्रत्येक बुधवारी हार्ट पेशंट असतील त्यांची हार्ट तपासणी करून हैदराबाद येथे पेशंटचे ब्लॉकेज, हार्टचे काही प्रॉब्लेम असल्यास टाक्यांचे ऑपरेशन न करता दुर्बीनने कितीही मोठे ऑपरेशन असलेले सोप्या पद्धतीने सक्सेस असे ऑपरेशन करण्यात येते. याबद्दल विशाल खंते यांनी पत्रकार परिषदेमध्ये मार्गदर्शन केले.
विशाल खंते, यशोदा हॉस्पिटल सिकंदराबादला काम करतो, हैदराबादला. मी हार्ट सर्जरीमध्ये स्पेशलाइज्ड आहे. मी रेग्युलरली ओपन हार्ट सर्जरी, हार्टचे होल बंद करणे, व्हॅल्व चेंज करणे, लहान मुलांचे हार्टचे ऑपरेशन, त्याच्यात स्पेशलाइज्ड आहे. नांदेडला मी दर फर्स्ट वेनसडे, प्रत्येक महिन्याच्या फर्स्ट वेनसडेला येणार आहे. माझ्या स्पेशालिटी आहे की ओपन न करता हार्ट, जसे रेग्युलर ओपन हार्ट सर्जरी करतात तसं न करता कॅमेरानी छोट्या चिऱ्यानी ऑपरेशन करणे ही माझी स्पेशालिटी आहे. त्याचं जिवंत उदाहरण आमच्याकडे एक पेशंट बिळवे साहेब आमच्याकडून एक महिन्यानंतर आधी ऑपरेशन करून गेलेले आहे. यात पेशंटला कम्फर्ट आणि रिकव्हरी फास्ट ही त्याची बेनिफिट आहे. त्यात एवढ्या चिऱ्यानी ऑपरेशन होऊन पेशंट लवकर घरी जातात. पेशंटला जी मोठ्या ऑपरेशनची, ओपन हार्ट सर्जरी आणि मोठ्या ऑपरेशनची भीती आहे, जो डर लगता है कि बड़ा ऑपरेशन करना है, मेरा क्या होगा, वो डर नहीं रहेगा. पेशेंट जल्दी से रिकवर हो के घर जाके काम कर सकते हैं. यंग बच्चे जिनमें हार्ट में होल है एंड ऑल वाल्व चेंज करना है, जिनको ऑपरेशन के बाद शादी का प्रॉब्लम आता है, एम्प्लॉयमेंट प्रॉब्लम आता है, वो चीज़ें कम होंगे. पेशेंट स्कूल जाना या शादी करना या वापस काम पे जाना, ये उनका बेनिफिट हो सकता है. इसलिए यशोदा हॉस्पिटल हम we are committed for the best treatment. Thank you.
आहे एकदम म्हणजे ओके. मला चालता येतं व्यवस्थित, पद्धतशीर हे होतं. डॉक्टरनी भरपूर प्रयत्न करून व्यवस्थित हे केलं. तशी म्हणजे पहिल्यासारखी परिस्थिती आहे असं वाटतं.
आता कामाला.